काका Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला, श्रीराम बोला.
शिवाजी पाटील बोलतोय का?
हा सॉरी, शिवाजी शिवाजी पाटील बोला बोला.
हा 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 खूप छान होतं.
हा,
अ, अ, फारच अ, गूढ गूढ अर्थ समजला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
तुमच्यामुळं आम्हाला हे सगळं तुमच्यामुळं आम्हाला थोडंफार समजायला लागलं.
<laughs>
हा.
प्रश्नच नाही, कारण हे जे ज्ञान आहे हे ज्ञान केवळ थेरी नाही आहे, तर ती प्रॅक्टिसमध्ये आणण्याचा विषय आहे तो. कारण हा जो विषय आहे हाच विषय सद्गुरूंनी सांगितला आहे.
हो.
म्हणजे दत्ता दत्ता अवतारामध्ये सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांनी जे काही पूर्ण सगळीकडे भ्रमण केलं आणि त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांनी विशेषतः शैव पंथातले आणि वैष्णव पंथातले या दोघांनाही त्यांनी त्याच्यावर त्यांना एकत्र करण्याचं काम या ब्रह्मतत्वाच्या विवेचनावर होतं.
हा. हा. हो.
आणि त्या ब्रह्मतत्वामध्ये भेद नाही आहे, अभेद्य आहे. त्यामुळे तुमचा संप्रदाय काही जरी असला तरी शेवटी अभेद्य स्थितीमध्ये जायचं असेल तर हे अंतिम ब्रह्मज्ञान घेणं आवश्यक आहे.
हा.
आणि तुम्ही त्याचं आकलन करण्याचा प्रयत्न केला, अतिउत्तम आहे.
हो. हो.
आणि ज्यांना पुढे जास्त अभ्यास करायचा आहे त्यांच्याकरता मी काही पुस्तकं किंवा माझं हस्तलिखित सुद्धा मी पुस्तक रूपात काढ म्हणजे काढू शकतो आणि मग तुम्हाला सॉफ्ट कॉपी पाठवू शकतो. हा,
हो, चालेल चालेल.
आशीर्वाद.
हा. Shri Swami Samarth.
बोला अशोकजी, बोला. घाटो Shri Swami Samarth बोला बोला.
Shri Swami Samarth काका, थोडस वेगळं वळण मला द्यायचं आहे किंचित.
हा सांगा ना, सांगा सांगा.
तर आपण बोललो की आत्मा प्राप्त करण्याची जी आहे तर ते साधारण आकाशा समान आहे, असे ते समानता दाखवलेली आहे तिथे की बा आकाश
हा हो, म्हणजे उदाहरण त्या कळ कळण्याकरता, आकलन करण्याकरता, आकलन होण्याकरता म्हणून.
करण्यासाठी. तेव्हा आता पृथ्वी तयार झाली किंवा विश्व तयार झालं तेव्हा पहिला नाद जो आला तो ओंकार नाद आला.
हो बरोबर आहे.
तर तो ओंकार नादातून, जे आता मी मांडतोय थोडस, ओंकारातून पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस बाहेर पडले
हो सांगा. हो हो
आणि ह्या पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेसची ही सगळी किमया आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
ती कशी आहे की बा पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस जे आहे बाहेर पडले आणि त्याच्यात न्यूक्लियस झाला तो पॉझिटिव्ह चार्ज झाला आणि त्याचा कुठे ऑक्सिजन झाला, कुठे हायड्रोजन झाला.
हा
हायड्रोजन झाला तर एक इलेक्ट्रॉन त्याच्या ऑर्बिटमध्ये फिरतोय, ऑक्सिजन झाला तर सोळा इलेक्ट्रॉन त्याच्या ऑर्बिटमध्ये फिरतायत, असं वगैरे वगैरे संपूर्ण पिरियडिक टेबलचे.
बर, कॉन्फिगरेशन जसं असेल त्याप्रमाणे ते एलिमेंट्स तयार होतील.
ते प्रेशर आणि अग्नी वेगळं झालं ना, तिथे प्रेशरही होतं, तिथे अग्नी निर्माण झाला, वारा निर्माण झाला, अग्नी निर्माण झाला आणि प्रेशर आणि अग्नी ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आल्या आणि त्याच्यातून हा सगळं हायड्रोजन नायट्रोजन पिरियडिक टेबल सगळा तयार झाला.
हो हो हो
आणि घर्षण त्यातलं महत्वाचं आहे, अग्नी महत्वाचं आहे, पलीकडे पाणी महत्वाचं आहे, मग पलीकडे मग धातू, माती, सिलिकॉन डायऑक्साईड काय असेल ते सगळे तयार झाले त्यातून. आणि अशी सगळी पृथ्वीची किंवा ही जे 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 दिसतं आपल्याला त्याची ती निर्मिती झाली आहे.
हो
याच्या मुळाशी पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस आहे.
ह्याच्या मुळाशी
पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस.
त्याला आम्ही पुरुष प्रकृती असं म्हणतो.
हा हा बरोबर. आणि त्याच्या मुळाशी ओंकार, मुळाशी त्याच्या मुळाशी
त्याला अध्यात्मशास्त्र अध्यात्मशास्त्रामध्ये काय की पुरुष आणि प्रकृती एकत्र आल्याशिवाय ब्रह्मांडाची निर्मिती होत नाही. शुद्ध पुरुषाने होत नाही आणि केवळ प्रकृतीने होत नाही. तर प्रकृती आणि पुरुषाचं ज्यावेळेस एकत्रीकरण तेव्हा जीव निर्माण होतो. जीवाच्या निर्मितीचा, आणि जीव जो आहे तोच अणू आहे, लक्षात घ्या. आता आपण जेव्हा आधुनिक सायन्सचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपण फक्त इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनवर बोलतो, पण त्याच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमध्ये एक चैतन्य आहे, एक एंटिटी आहे, एक वृत्ती प्रवृत्ती आहे, एक मनबुद्धी चित्त अहंकार आहे आणि त्या ठिकाणी एक संस्कृती आहे. तर हे सुद्धा आपल्याला ती बाजू जर पाहिली तर प्रत्येक अणू जो आहे तो जीव आहे आणि प्रत्येक जीव जो आहे तो अणू आहे. आणि त्या सिद्धांताने तो जो जीव कसा निर्माण झाला, तर तुम्ही आता एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे सांगितलं ना, तर त्यालाच पुरुष आणि प्रकृती असं म्हटलेलं आहे. म्हणजे सांख्य दर्शन जे आहे ना, पहिलं जे दर्शन आहे, पहिलं दर्शन जे कपिल मुनींनी सांगितलं, भागवतामध्ये दिलेलं आहे आणि दर्शनशास्त्रामध्ये पहिलं दर्शन जे सांगितलंय त्याचा सिद्धांतच हा मांडला आहे की पुरुष आणि प्रकृती या दोघांच्या पूर्ण एक एकमेकाच्या सहकार्याने हा जीव निर्माण झाला आणि या जीवाच्या पासून ही संबंध ब्रह्मांडाची निर्मिती झाली. म्हणजे जीव हा त्यातला
काका, हे तुम्ही म्हणता अगदी बरोबर आहे, त्याबद्दल कुठेच वाद नाही आहे.
हा हा हा
चैतन्य आणि ही निर्माण आहे, पण त्याच्याही मुळाशी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस आहेत, त्याच्या मुळाशी ओंकार आहे आणि ओंकाराच्या नंतर पलीकडे वेद आहे.
हा हा हो हो
जेव्हा आपण पलीकडे जातो तेव्हा वेद आहेत. म्हणजे जेव्हा आकाश निर्माण झालं, वायू झाला, अग्नी झालं, पाणी झालं, वृत्ती झाली, सगळं झालं आणि त्या दरम्यान मग जेव्हा ते सेटल झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे चैतन्य आणि संस्कृती मनुष्य रूपामध्ये कोणत्या वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये निर्माण झालेली आहे.
हो अगदी
आणि हा ह्या निर्माण झाल्यानंतर मग तेव्हा ते वेद यांना मंडळींना ह्या ऋषीमुनींना दिसायला लागले, समजायला लागले वगैरे.
बरोबर आहे.
आणि वेद हे नंतर आणि ओंकार हा पहिले.
वेदांचं दर्शन झालं असं म्हणणं बरोबर आहे.
वेदांत झालं हा शब्द बरोबर.
वेदांची हा निर्मिती झाली कारण ते अनादी अनंत आहे. वेद जे आहेत ते अनादी अनंत आहेत. ते वेदांना म्हणजे अमुक एक सुरुवात झाली अशी नाही, तर वेदांचं जे अखंड स्पंदन रूपामध्ये भगवंताच्या निश्वासामधून वेद हे अखंड जे आहेत ते स्पंदन रूपामध्ये ब्रह्मांडात सर्वत्र व्याप्त आहेत ते, पण त्याचं दर्शन होत नाही. आता ऋषी जे आहेत ना, ऋषी ज्यावेळेस त्यांच्या त्या स्थितीत येतात, ब्रह्मस्थितीमध्ये येतात, तेव्हा त्यांना वेदाचं हे आकलन व्हायला लागतं आणि मुखातून वेदाचे मंत्र बाहेर येतात. हे कोणी ग्रंथ लिहिलेले नाही आहेत किंवा कोणी रचनाकार नाही आहेत त्याचे, तर ते जे आहे ते अखंड अस्तित्वामध्ये असलेले, कधीही त्याचा नाश होत नाही. आणि त्या अविनाशी स्थितीमध्ये ते फक्त त्या ऋषींच्या अनु-, आकलनामध्ये येतात. आणि आकलन का होतं? कारण ते अपौरुषीय अवस्थेत असतात म्हणून. तेव्हा ऋषी अपौरुषीय अवस्थेत येतात तेव्हाच ऋषी त्यांना या सर्व, अ, वेदाचं आकलन होतं आणि त्यांच्या मुखातून बाहेर पडतं.
अगदी पटलं हे तो आपण बरेचदा सांगितलंच आहे, पटलंच, काही विषयच नाही.
हो, त्यामुळे सिद्धांत तो आहे, पण तुम्ही तो
पण मुळाशी ओंकार ओंकार नादा असं मला वाटतं. म्हणजे अगदी मुळाशी अगदी मुळाशी जेव्हा जातो आपण तेव्हा ओंकार नाद पुढे येतो.
हो
आणि ह्या ओंकार नादाच्या आधी काय म्हणायचं तर पोटेन्सी आहे, ते पोटेन्सी.
ओंकार नाही, तो ओंक-, ओंकार जो आहे ना, मी तुम्हाला सांगतो, ओंकार नाद जो आहे ना, याला सुद्धा हा नाद रूपात आहे, त्याला नाद शब्द वापरला आहे.
हो,
नाद या शब्द याचा अर्थ, अ, ध्वनी नव्हे बरं का. नाद म्हणजे काय? नादाची तुम्हाला व्याख्या सांगतो. नाद म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. नाद या शब्दाचा शब्दशः अर्थ असा की ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहे. आणि कारण काय की त्याच्यातून नंतर मग शब्द किंवा ध्वनी निर्माण झाला, पण ध्वनीच्या आधी जो आहे तो नाद आहे आणि तो नाद जो आहे तो अनादी अनंत आहे. त्याची निर्मिती सुद्धा आत्ता झाली असं म्हणताच येणार नाही. ओंकाराच्या ज्या निर्मितीचं जे शास्त्र जर तुम्ही काढाल तर ते फक्त अनुभवाच्या प्रांतात गेल्यानंतर कळण्याचा विषय आहे, त्याची निर्मितीचा विषय नाही आहे. आम्ही ज्यावेळेस ध्यानावस्थेत बसतो त्यावेळेस आम्हाला एक ध्वनी म्हणजे एक अनाहत नादाचा अनुभव येतो आणि तो अनाहत नादाचा अनुभव म्हणजेच तो ओंकार आहे. तर तुम्ही ध्यानाला बसायच्या आधी होता आणि तुमचं ध्यान संपल्यावरही राहणार आहे. फक्त तुम्ही
हे मला हे खूप आवडलं की ते अनुभवाच्या प्राप्तीचा विषय आहे.
हा हा अनुभवाच्या प्रांतात गेल्यावर ते आहे. आणि ओंकार जे आहे ना, ओंकाराला ओम इत्येकाक्षर ब्रह्म जे म्हटलंय, भगवद्गीतेतही म्हटलंय आणि उपनिषदातही म्हटलंय, तर त्याला ब्रह्मतत्वाशी त्यांनी हे तुलना केलेली आहे. ओम हेच ब्रह्म आहे असं म्हटलंय. कारण काय माहिती का, की ते त्या ठिकाणी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे सांगितलं की नाही, तर त्या ठिकाणी चुंबक आणि विद्युत हे जे दोन आहे हे अनादी अनंत आहे. त्या त्या चुंबकाच्या निमित्ताने विद्युताची निर्मिती आहे, त्या चुंबकाच्या निमित्ताने विद्युत त्याच्या भोवताली फिरत आहे. म्हणजे कृष्ण राधेसारखं आहे, कृष्ण मध्ये बासरी घेऊन उभा आहे तो आणि त्याच्या भोवताली रासक्रीडा करतायत सगळ्या गोपी ज्या आहेत त्या. तर त्या गोपी म्हणजेच त्या शक्ती आहेत. गोपनीय शक्ती म्हणजे गोपी. गोपीची व्याख्या काय, ज्या गोपनीय शक्ती आहेत त्याला गोपी असं म्हटलंय. तर त्या गोपनीय स्थितीमध्ये केव्हापर्यंत आहेत, जोपर्यंत त्या त्याला मॅग्नेट मिळत नाही, चुंबक त्याला मिळालं की त्यांची गोपनीयता संपते. समजलं? म्हणजे हे सुद्धा खूप रहस्य आहे. आणि मग त्या त्याच्या भोवताली जेव्हा रासक्रीडा करतात त्यावेळी जी निर्मिती होते त्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असं म्हटलेलं आहे.
अगदी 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 खूपच छान झालं हे.
हा हा आणि आणि ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जेव्हा श- म्हणजे शब्दरूपामध्ये बाहेर येण्याच्या आधी जी स्थिती आहे तो ओंकार नाद आहे.
का हे अगदी मूळ शब्द रूपामध्ये आधी, त्याच्या आधी ते ओंकार ओंकार नादाच्या पोटेन्शियल
आधीच हा म्हणजे तो निशब्द अवस्था आहे ती, तिथे शब्द नाहीये, शब्द नाहीये, ध्वनी नाहीये, लक्षात घ्या. पण त्या ठिकाणी निशब्द अवस्थेमध्ये अनुभव आहे आणि अनुभोक्ता जो आहे ना ते ब्रह्मतत्व आहे. पुन्हा एकदा सांगतो, अनुभोक्ता हा जीव असू शकत नाही, अनुभोक्ता हा ब्रह्म आहे. ब्रह्मच ब्रह्मतत्वाचा अनुभव घेतो, ब्रह्मच ब्रह्मतत्वाशी एकरूप आहे. जेव्हा ध्यानावस्थेत तुम्ही जाता त्यावेळेस तुम्ही ब्रह्मस्वरूप जेव्हा होता तेव्हा तुम्हाला नादाचं श्रवण होतं. हा ठीक आहे ना, अगदी. तर हे सगळं खूप फार म्हणजे गंभीर असा विषय आहे, पण त्याच्यामध्ये खूप रंजन करणाराही पण आहे.
खूप
हा छान, त्याला खूप आशीर्वाद आहे.
खूप छान.
स्वामी बोला, बोल शौनक बोल.
नमस्कार काका. खूप छान झालं आजचं प्रवचन आणि आता ओंकाराचंही खूप सुंदर सांगितलं.
नमस्कार. हो
तर दोन प्रश्न विचारतो की एकतर आपण म्हणलो की ज्या देवता असतात स्वर्गलोकातल्या वगैरे त्यांनाही ब्रह्मलोकाची प्राप्ती करण्याची इच्छा असते किंवा गरज असते असं, तर मग जेव्हा ते प्राप्त करतात तेव्हा या देवता मग मुक्त होऊन जात असतील का त्यांच्या स्वरूपापासून?
हा
पण मग या देवतांना प्रत्येकाला काहीतरी जबाबदारी दिली आहे, तर मग त्या ती कोण पार पाडणार जर त्या मुक्त होऊन गेले देवता तर? किंवा आणि काळभैरवासारख्या जे स्वरूप आहेत त्यांना आपण म्हणजे शंकराचं त्याला पूर्ण स्वरूपच म्हणतो, म्हणजे त्याचं वर्णन करताना तो पूर्ण भगवंतच आहे अशाच पद्धतीने, त्यामुळे त्या तो ती देवता नसेल ज्याला मुक्तीची गरज आहे ना, तो ऑलरेडी संपूर्णच आहे, अशा काही देवता पण असतील ना?
नाही ते तर ह्या ठिकाणी म्हणजे मी सांगायचा प्रयत्न असं करत होतो की देवदेवता आणि मानव, बरं का, याच्यामध्ये फार मोठा फरक नसतो.
हा.
दोन्हीची जीवाचीच अवस्था आहे, दोघांना वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या आहेत. दोन्ही पण हे भूलोकावर मानव आहे आणि स्वर्गलोकामध्ये देवता देवता आहेत.
हा.
तर देवतांना सुद्धा काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्यांचा नियंत्रक राजा इंद्र आहे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये मग वरुण आहे, अग्नी आहे, वायू आहे, हे सगळ्यांना पूर्ण ब्रह्मांडामध्ये कार्य करण्याकरता जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. परंतु हे जबाबदाऱ्या पार पाडत असताना, आणि ती एक एंटिटी नाही आहे, त्याची ग्रुप ऑफ एंटिटी आहे. त्याच्यामध्ये त्या ज्या आहेत ना ग्रुप ऑफ, म्हणजे वरुण म्हणल्यानंतर अनेक प्रकारच्या पर्जन्याच्या देवता आहेत, त्यांचा जो पूर्ण ग्रुप आहे तो वरुण त्याला म्हटलेला आहे. तर तो वरुण जो आहे ना, हा, तर त्याच्यामध्ये काय ते त्यांचं सुद्धा उत्पत्ती स्थिती लय आहे, त्यांना सुद्धा त्यांचे पुण्यसंचय संपला की ते भूलोकात येतातच पुन्हा.
अच्छा.
कारण जोपर्यंत जीव तोपर्यंत त्यांना पुन्हा एकदा भूलोकात यावंच लागतं.
हा.
आणि ज्यावेळेस त्याला ह्या भूलोकामध्ये राहून किंवा अगदी स्वर्गलोकात राहून ब्रह्मतत्वाचं आकलन झालं तर त्याला पुनरावृत्ती नाहीये.
असं आता आपण शेवटी जे श्लोक पाहिला ना, तर त्याला पुनरावृत्ती.
हां.
पण तोपर्यंत काय, प्रत्येक जण आता आपण पृथ्वीवरही पाहतो ना, प्रत्येक मनुष्य आपल्या भोगामध्ये इतका व्यग्र आणि व्यस्त आहे की त्याला हे माहितीच नाही की ब्रह्मतत्व काय आहे, आणि माहिती करून घेण्याची त्याला आवश्यकताही वाटत नाही. कारण तो म्हणतो मला पॅकेज चांगलं मिळालंय, माझा संसार चांगला आहे, मला बाकीच्या भानगडी काय करायच्या आहेत सगळ्या. जे माहिती नाही त्याची आवड कशी काय निर्माण होते.
बरोबर.
आपल्या औषधाच्या निमित्ताने आपण सर्व सायंटिस्टना, सर्व ज्ञानी लोकांना, सर्व तत्वज्ञानी लोकांना अंतिम सत्य काय हे सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हां.
काय, आणि त्याची आवश्यकता केव्हा पडेल की जेव्हा तुम्हाला हे कळेल की हे सर्व अशाश्वत आहे, याची जाणीव झाल्याशिवाय तुम्हाला ब्रह्मतत्वाची आवडच निर्माण होणार नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही काय म्हणाल की अरे हे सगळं तुम्ही काय सांगताय, मला टू बी एच केचा फ्लॅट पाहिजे, काय माझं लग्न व्हायचंय, मला पॅकेज फार कमी पडतंय.
त्याच्यामध्ये ह्याचा काय उपयोग आहे?
हे सगळ्यामध्ये आम्ही इतके बिझी झालो आहेत ना की तिथे ब्रह्मतत्वाचा काही विचाराचा प्रश्नच येत नाही काही.
बरोबर.
आणि जे वृद्ध अतिवृद्ध झालेत की नाही ते म्हणतात बाबा मला या व्याधीतून सोडवा बाबा, मला कुठल्याही प्रकारचा त्रास नको, मला सुखा सुखाने मरण यावं.
हो.
म्हणजे मृत्यू येताना सुद्धा तो सुखाचीच आवड करतो, पण त्या मृत्यूच्या वेळेस सुद्धा माझं जीवन मला कशाला मिळालं आणि माझ्या जीवनाचा उद्देश काय हा हे आपल्याला माहीत नसतं. समजलं ना?
बरोबर. ठीक आहे.
त्याकरता हे सगळं आहे. तेव्हा आज आपण आता थांबूया. आज माझा जरा एक मिटिंगला लोक आलेले आहेत, हा, तर तेव्हा आपण पुढच्या रविवारी सगळ्यांनाच माझा आशीर्वाद आहे.
चालेल.
हा, आणि आजचा विषय संपलेला आहे आणि लोक आलेले आहेत, म्हणजे आता बाराची वेळ त्यांना दिली होती, तेव्हा मी आपण काही चर्चा करायची असेल तर नंतर करूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की जय.
श्री Gurudev Shri जय.